एक काळ पहा की इंग्रज भारतामध्ये येण्यापूर्वी बंजारा हा जो समाज आहे हा व्यापार करणारा समाज होता. घोड्यावरती बसावं आणि मिठाचा व्यापार करावा. खरं तसं पाहिलं तर बंजारा हा समाज आणि बंजारा समाजातले जे जुने लोक आहेत ते सांगतात की आमचं मूळ वास्तव्य हे महाराष्ट्रातलं नाही, मूळचा हा समाज राजस्थानमधला. म्हणजे राजस्थानमधून व्यापार करण्यासाठी ज्यावेळी हा समाज बाहेर पडला, मग अनेक ठिकाणी आपला समूह करून बंजारा समाज राहिला आणि इतर राज्यांमध्ये मग त्यांचं वास्तव्य दिसू लागलं. पूर्वी ही वनामध्ये राहणारी जात, वनामधला अगदी खडा ना खडा माहिती, बाहेरचे रस्ते कोणीही सांगेल, पण जंगलामधले असलेले रस्ते फक्त वंजारी समाजाला चांगल्या प्रकारे सांगता येतील. जसं आपण गुगल मॅपवर जर सर्च केलं तर कोणता रस्ता लवकर, कोणता रस्ता चांगला, हे जसं गुगल मॅप सांगतो, तसा ऐतिहासिक काळातला एक गुगल मॅप म्हटलं तर बंजारा समाज. म्हणून अनेक मोहिमांमध्ये त्या मोहिमा फत्ते करण्यासाठी जंगलातील गुप्त रस्ते कसे आहेत, कोणत्या रस्त्याने आपलं सैन्य पळवायचं, याची सगळी योजना आखत असताना बंजाराला समाजाला अगोदर त्या युद्धामध्ये समोर ठेवलं जायचं आणि मग युद्धाची योजना आखली जायची. पण भारतामध्ये इंग्रज आल्याच्या नंतर बंजारा समाज हा कुणासमोरही न झुकणारा समाज. बंजारा समाज म्हणजे स्वाभिमानी समाज. पण या इंग्रज अधिकाऱ्यांनी या बंजारा समाजावरती घाव घालायला सुरुवात केली. तुम्ही जर 1857चा उठावाचा इतिहास जर ऐकला, त्यावेळी भारतामध्ये केवळ 4 महिन्यामध्ये 3,64,000 इंग्रज ब्रिटिश कत्तली करून मारले होते. फक्त 4 महिन्यामध्ये 3,64,000. कोणी शस्त्राने कापले, कोणी अस्त्राने कापले, कोणाचे मुडके उडवले, कोणाचे हात कापले. इंग्रज अधिकारी घरात घुसून मारले. 3,64,000. या 3,64,000 इंग्रजांना मारण्यासाठी मला असं वाटतंय गड्या, निदान 2-3 लाख तरी शस्त्र लागले असतील ना. मग हे 2-3 लाख शस्त्र, या तलवारी बनवल्या कुणी आणि या बनल्या कशा, या पाठीमागचं संशोधन झालं आणि इतिहासकाराला संशोधनाअंती कळालं की 1857च्या उठावामध्ये 3,64,000 इंग्रज मारत असताना ते ज्या ज्या शस्त्राने मारले, पण ते शस्त्र तयार जर कुणी केले असतील तर शस्त्र तयार करण्यामागची भूमिका ही बंजारा समाजाची होती.
बंजारा समाजाने कच्च्या लोखंडापासून पक्के हत्यार बनवले, ते सगळ्या भारतीयांना वाटण्यात आले. ते शस्त्र हातामध्ये घेऊन भारत इंग्रजांशी युद्ध जिंकला आणि त्यानंतर इंग्रजांच्या गुलामगिरीतून आमचा भारत देश मुक्त झाला. मला हे सांगायचंय की इतिहासामध्ये या बंजारा समाजाचं फार मोठं योगदान आहे. बंजारा समाज कोणाही समोर न झुकणारा समाज, तो इंग्रजासमोर सुद्धा झुकला नाही. इंग्रजाच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देत गेला. आणि त्यावेळी इंग्रजांनी एक ऍक्ट काढला, क्रिमिनल ऍक्ट. त्यावेळी इंग्रजांनी सर्व हिंदूंच्या समोर बंजारा समाजाला आरोपी ठरवलं की या समाजामध्ये जे कोणी जन्माला येतील ते जन्मजात आरोपी म्हणून दिसले की त्यांना शिक्षा करायची आणि त्यांना गावात राहू द्यायचं नाही. म्हणून बंजारा समाज हा वनात राहू लागला. म्हणून त्यांना वनचारी, वनचारी या शब्दाचाच अर्थ झाला पुढे वंजारी म्हणजेच वंजारा. त्यामध्ये वंजारी वेगळे आणि बंजारा हा समाज वेगळा. हा समाज शिक्षणापासून वंचित राहिला. यांचं वास्तव्य फक्त जंगलातच होऊ लागलं. मग शिक्षणापासून हा समाज वंचित राहिला, फक्त भटकंती करू लागला टीजभर पोटासाठी. पण माझी विनंती असेल, इंग्रज गेल्याच्या नंतर हा समाज खऱ्या अर्थानं समाजाला कळाला. पुन्हा शासनाने जरी आरक्षण दिलं असेल तरी वंजारा समाजाचं योगदान आणि या बंजारा समाजाचं समर्पण जगाच्या समोर खऱ्या अर्थाने येणं गरजेचं आहे. श्री संत सद्गुरू सेवालाल महाराज या समाजामध्ये जन्माला आले, म्हणून आजही आपल्याकडे कुलदैवत म्हणून सेवालाल महाराज आणि या समाजाची जी कुलदेवी आहे पोहरा देवी, या दोन देवाची पूजा केली जाते. थोडक्यात मला श्री संत सेवालाल महाराजांची काही वचनं आपल्या समोर ठेवायची. जो स्वतःला खरा बंजारा समजून घेत असेल त्याने श्री संत सेवालाल महाराजांची वचनं जीवनात आणणं गरजेचं आहे. श्री संत सेवालाल महाराजांनी फार सोपा परमार्थ या समाजामध्ये जन्म घेऊन दिला, नाहीतर मला वाटतं अजूनही या समाजाची भटकंती काही थांबली नसती. श्री संत सेवालाल महाराज या जातीमध्ये जन्माला आले आणि फार मोठी आध्यात्मिक प्रगती झाली. आज सरकारने आरक्षण दिले म्हणून तुमची शैक्षणिक प्रगती होईल, पण अध्यात्मापासून हा समाज अजूनही वंचित राहिला असता. संत सेवालाल महाराजांनी जर समाजामध्ये जन्म घेतला नसता, सगळ्यात सोपा परमार्थ सांगितलं की दगडामध्ये देव पाहू नका, तो देव तुम्ही प्रत्येक व्यक्तीमध्ये पहा. म्हणून फक्त दगडाचीच देव पूजा करत बसू नका, तर तहानलेल्याला पाणी आणि भुकेल्याला अन्न हे संत सेवालाल महाराजांचं ब्रीद वाक्य होतं.
आज आम्ही दगडामध्ये देव पाहतोत माईबाप. एक विनंती असेल माझी आपल्याला, अरे एक पत्थर एक बार मंदिर जाता है तो भगवान बन जाता है. इंसान हर रोज मंदिर जाता है, लेकिन पत्थर का पत्थर ही रहता है. फार चांगलं जगायचं माईबाप, कारण आपला जन्म हा भारत देशामध्ये झाला. जगात नाही ही संस्कृती भारतामध्ये टिकून आहे. आणि मला इतर समाजापेक्षा बंजारा समाजाचं एवढं कौतुक आहे, कारण इतर समाजामध्ये अनेक जाती धर्माचे लोक तुम्हाला इतर राज्यामध्ये सापडतील, पण जो समाज महाराष्ट्रामध्ये, आंध्रामध्ये तो समाज सापडल्यानंतर त्याची बोली भाषा, त्यांचं राहणीमान, त्यांचा आहार विहार याच्यामध्ये साम्यता नसते. पण बंजारा समाज कुठलाही असू द्या, तो महाराष्ट्रातला असेल, महाराष्ट्राच्या बाहेरचा असेल, तो मराठवाड्यातला असेल अथवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये असेल, पण बंजारा समाजाची एक खासियत आहे की त्यांनी अनेक जिल्हे बदलले, राज्य बदललं, पण स्वतःची बोली भाषा, भाषा तीच आहे. कारण आजही घरामध्ये तुमच्या लहान लेकरासोबत सुद्धा तुम्ही तीच भाषा बोलतात. त्यांना मराठी कळत असेल तर भाग वेगळा असेल, पण त्यांची बोली भाषा, त्यांचं खानपान असेल म्हणजे आहार असेल, आणि दुसरी गोष्ट जी वेशभूषा असेल, इतर वेळी तुम्ही कोणताही पोशाख घालतात, पण ज्यावेळी पारंपरिक पोशाखाची वेळ येते त्यावेळी सर्वजण तोच पोशाख घालतात. इतका सुंदर पोशाख आहे, जिकडे तिकडे त्याला आरशेच लावलेले असतात. असं <laughs> म्हणतात की नजर लागू नये म्हणून तसा तो तितका सुंदर पोशाख आहे की त्या पोशाखाला पाहिलं, अगदी सगळ्या पोशाखामध्ये बंजारा पोशाखाचं काही विशेषत्व वेगळंच आहे. म्हणजे एवढी सजावट कोणत्याच पोशाखामध्ये नाही. त्या पोशाखामध्ये अगदी आरशे असतात, ते अगदी डोळ्यापर्यंत रुळतात. म्हणजे असं सांगितलं जातं, पूर्वीचे लोक सांगतात की स्त्रियांना नजर लागू नये म्हणून त्या पद्धतीचा पोशाख घालायचे. आपली भारतीय परंपरा आपण जपून ठेवली मायबाप. आणि स्वाभिमान असला पाहिजे प्रत्येकाला, प्रत्येकाच्या जातीचा, धर्माचा. त्यात आपण स्वाभिमान ठेवला पाहिजे की आपला जन्म भारत देशामध्ये झाला. आजही आपल्याला सैन्य पाहायचं असेल तर चीनला जावं लागेल, चिवटपणा शिकायचं असेल तर जापानला जावं लागेल, साम्राज्यवाद शिकायचं असेल तर इंग्लंडला जावं लागेल, धूर्तपणा शिकायचं असेल तर अमेरिकेत जावं लागेल, फॅशनमध्ये रस असेल तर फ्रान्सला जावं लागेल, सोन्याविषयी आवड असेल तर आफ्रिकेत जावं लागेल, पाण्याच्या ऐवजी विहिरीला जर तेल पाहायचं असेल तर आपल्याला अरबस्थानला जावं लागेल. पण यापुढे जाऊन सांगू, आपल्याला जर चांगली माणसं पाहिजे असतील, सुशिक्षित नाही तर सुसंस्कृत माणसं पाहिजे असतील, सज्जन माणसं पाहिजे असतील, तर आपल्याला भारतातच यावं लागेल. कारण भारता एवढी सज्जन माणसं, या जगाच्या पाठीवरती नाही.